लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत आपल्या वीस उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. यामध्ये गत लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच लोकसभेवर निवडून गेलेल्या बऱ्याचशा चेहऱ्यांना यंदा देखील पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने सुजय विखे पाटील, प्रतापराव पाटील चिखलीकर, डॉक्टर भारती पवार, रणजितसिंह नाईक निंबाळकर आदी लोकांच्या नावांचा समावेश आहे. यापैकी बऱ्याचशाच लोकसभा मतदारसंघात यंदा देखील या उमेदवारांसाठी चांगलं असं वातावरण दिसून येत आहे. परंतु या उलट काही लोकसभा मतदारसंघातून नवीन चेहरे ही यंदाची लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्या कारणाने त्यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांची नाराजी दिसत आहे. परिणामी त्या मतदारसंघातून बंडखोरी होण्याची शक्यता दिसून येत आहे. यामध्ये सर्वात पुढे नाव येतं ते म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाचं. माढा लोकसभा मतदारसंघातून यंदा भाजपचे धैर्यशील मोहिते पाटील हे देखील लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी प्रचंड इच्छुक होते. त्यांनी आपली इच्छा पक्षश्रेष्ठींकडे बोलून देखील दाखवली होती. सोबतच माढा मतदारसंघामध्ये त्यांचे दौरे देखील वाढलेले दिसत होते. परंतु असे असले तरी देखील मोहिते पाटलांना डावलत यंदा देखील या मतदारसंघाची उमेदवारी ही पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच मिळाली आहे. त्यामुळे सद्यस्थितीला मोहिते पाटील गटामध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण दिसत आहे. त्याच निमित्ताने धैर्यशील मोहिते पाटील हे वेगळा निर्णय घेण्याची शक्यता याद्वारे दिसून येते. त्याच निमित्ताने या मतदारसंघामधील सद्यस्थितीची राजकीय गणिते काय आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गत लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघाची भाजपची उमेदवारी ही पहिल्यांदाच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळाली होती. त्या निवडणुकीमध्ये निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजय मामा शिंदे असा थेट सामना पाहायला मिळाला होता. युतीमधील सर्व नेत्यांच्या साथीने निंबाळकर हे त्या निवडणुकीत चांगल्या मताधिक्याने निवडून आले होते. अशातच यंदा मात्र त्यांना आपल्या विजयासाठी जोरदार असे प्रयत्न करावे लागणार आहेत. एकीकडे मोहिते पाटील हे उमेदवारी मिळाली नसल्याने नाराज दिसत आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रामराजे निंबाळकर यांचा देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध होता. अशातच रामराजे देखील या निवडणुकीत काय भूमिका घेतील हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी जर बंडखोरी करत अपक्ष किंवा महाविकास आघाडीतून जर ही निवडणूक लढवली तर मात्र यंदा माढा लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा वेगळा लागण्याची शक्यता यातून दिसून येते. माढा लोकसभा मतदारसंघ तसा प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. या मतदारसंघातून दोन हजार नऊ साली पहिल्यांदाच शरदचंद्र पवार तसेच दोन हजार चौदा साली मोदी लाट असून देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विजयसिंह मोहिते पाटील हे विजयी झाले होते. त्यामुळे या मतदारसंघामध्ये सर्वात मोठी ताकद ही विजयसिंह मोहिते पाटील यांचीच आहे हे त्यांनी त्या निवडणुकीत सिद्ध करून दाखवले होते. पुढे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी हे आपले चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांना मिळावी यासाठी विजयसिंह मोहिते पाटील हे प्रचंड आग्रही होते. परंतु या मतदारसंघात असलेल्या आमदारांच्या विरोधामुळे रणजितसिंह मोहिते पाटील यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून डावलण्यात आली. परिणामी सुरुवातीला स्वतः रणजितसिंह मोहिते पाटील आणि त्यापाठोपाठ विजयसिंह मोहिते पाटील हे पिता-पुत्र भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झाले. परंतु भाजपामध्ये पुढील काळात आपणास चांगली संधी देण्यात येईल असे आश्वासन त्यांना देत या मतदारसंघाची उमेदवारी नौक्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना देण्यात आली.
या निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी होतील का याबद्दल साशंकता व्यक्त केली जात होती, परंतु माढा लोकसभा मतदारसंघातील युतीमधील सर्व नेते तसेच आमदारांनी आपली पूर्ण ताकद ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी उभी केली. परिणामी निंबाळकर हे त्या निवडणुकीत विजयी झाले आणि त्यांचा विजय खेचून आणण्यामध्ये सर्वाधिक मोठा वाटा होता तो म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील यांचा. एकट्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटलांनी आपल्या ताकदीवर निंबाळकरांना जवळपास सव्वा लाख मतांचं लीड मिळवून दिलं होतं. त्या जोरावर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसकडे रामराजे निंबाळकर, गणपतराव आबा देशमुख, बबनदादा शिंदे यांसारखे ताकदवर नेते असून देखील राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पराभवाचा सामना करावा लागला होता. एकंदरीत याच निमित्ताने पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपलीच ताकद सर्वाधिक असल्याचं मोहिते पाटील गटाने सिद्ध करून दाखवलं होतं. अशातच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचे काम हे निष्ठेने केले आहे आणि त्याची पोचपावती म्हणून यंदा या लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही धैर्यशील मोहिते पाटील यांना दिली जावी अशी मोहिते पाटील गटाची तीव्र मागणी होती. परंतु पक्षश्रेष्ठींनी ती मागणी डावलत पुन्हा एकदा या मतदारसंघाची उमेदवारीची माळ ही नाईक निंबाळकर यांच्याच गळ्यात टाकली. एकंदरीत परिणामी धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज आहेत, त्यामुळे या मतदारसंघातील महायुतीचे गणिते ही बिघडलेली दिसत आहेत. आजही या मतदारसंघामध्ये महायुतीची चांगली ताकद दिसून येते, परंतु मोहिते पाटील यांना मानणारा मोठा असा मतदार वर्ग या मतदारसंघात आहे. याचबरोबर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या रामराजे निंबाळकर यांचा देखील विरोध होता, त्यामुळे ते देखील या निवडणुकीत काय भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशातच मोहिते पाटील आणि रामराजे यांची गणिते जर जुळली तर मात्र निंबाळकरांसाठी ते डोकेदुखी ठरू शकतात. याचबरोबर महाविकास आघाडीतून शरद पवार हे देखील या मतदारसंघातून चांगल्या उमेदवाराच्या शोधात आहेत. अशातच धैर्यशील मोहिते पाटील हे जर पवारांच्या गळाला लागले तर मात्र या मतदारसंघातून यंदा निवडून येणं हे निंबाळकरांसाठी फार कठीण ठरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मोहिते पाटील गटाची काय भूमिका असेल यावरती या मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. एकंदरीत सध्याच्या घडीला माढा लोकसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा घ्यायचा म्हटलं तर या मतदारसंघात महायुतीचं प्राबल्य चांगल्या प्रमाणात दिसून येतं, परंतु निंबाळकरांच्या उमेदवाराला अंतर्गत विरोध असल्याचा फटका त्यांना या निवडणुकीत बसण्याची शक्यता दिसून येते. सोबतच रामराजे आणि मोहिते पाटील गटाची भूमिका देखील या मतदारसंघासाठी महत्त्वाची ठरणार आहे. एकंदरीत रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील गटामध्ये सुरुवातीपासूनच काही अलबेल असल्याचं दिसून येत नव्हतं. अशातच या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांच्यातील मतभेदांची दरी ही अजूनच वाढली आहे, त्यामुळे त्याचा फटका येत्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत निंबाळकरांना निवडून येणं कठीण आहे. अशातच धैर्यशील मोहिते पाटील यांनी जर बंड केलं तर माढ्याची जागा ही भारतीय जनता पार्टीला जिंकणं खूप कठीण जाणार आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना यश येईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटलांनी माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही स्वबळावर किंवा इतर पक्षात जाऊन लढवावी का याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.